प्रभाग क्रमांक चार मध्ये भिमरत्न चौक येथे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष निधीतून समाज मंदिर उभारण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. मागील अनेक दिवसापासून प्रभाग क्रमांक चार मधील भिमरत्न चौक येथे दुमजली सभामंडप उभारण्यात यावे अशी मागणी स्थानिक रहिवाशांकडून केली जात होती. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष प्रयत्नातून भव्य सभामंडप उभारण्याच्या कामाचा शनिवारी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थिती शुभारंभ करण्यात आला. यामुळे आमदार विजयकुमार देशमुख, भाजपाचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ काकडे, नगरसेविका वंदना गायकवाड, भीमरत्न चौकातील ज्येष्ठ उपासक आबासाहेब चंदनशिवे, अजित गायकवाड, माजी नगरसेवक अरुण भालेराव, महेश गजधाने, अश्विन गायकवाड, महादेव कांबळे, अमोल धेंडे, अमित सुर्वे आदींच्या प्रमुख उपस्थितीत प्रथम सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. त्यानंतर सभामंडप उभारण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक चारचा कायापालट करण्याकरिता आमदार विजयकुमार देशमुख यांनी अपेक्षा जास्त निधी उपलब्ध करून दिला आहे, असं म्हणत अजित गायकवाड यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांचे विशेष आभार व्यक्त करताना म्हणाले,
भिमरत्न चौकातील मागणी जे जे मागणी केले ते ते मी मालकांकडे आपल्या प्रभागाच्या नगरसेवकाच्या माध्यमातून लेटर पॅडवर केल्या गेल्या. मालकांनी जितका लागेल तितका निधी आपल्या चौकासाठी दिला. मुकुंदनगर, राजीव गांधी नगर येथील सुधीरांना बिडबाग यांच्या समाज मंदिराचं व भीमरत्न समाज मंदिराचं एकत्रित असं ह्या समाज मंदिराला वीस लाख रुपयेचा निधी दिला. आणि ह्या निधीमुळे आज आपला जे हे बुद्ध विहार आहे हे खाली सर्व कार्यक्रम करायला आता आपल्याला रिकामी राहील आणि वर बुद्ध विहार होईल. आत्ताच कविता ताईंनी सांगितल्याप्रमाणे, ताई तुम्ही इथं थोडा ऍक्टिव्ह आहेत, तुम्ही शिक्षिका बी आहात. वर बुद्ध विहार झाल्यानंतर ना येथील सर्व लहान विद्यार्थ्यांना तुम्ही चांगलं एक बुद्ध प्रार्थना घेऊन त्यांचे अभ्यास अभ्यास वगैरे ही ती तुम्हाला वर घेता येईल. ताई तिथं काय पाहिजे ती सुविधा लागेल ती तिथं मी आणि तुम्हाला उपलब्ध करून देतो, फॅन वगैरे ती सर्व जे लागेल ते. आणि तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असंच मालकांच्या मागे आमच्या मागे राहो ही भगवान बुद्धाच्या चरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
दलित वस्तीचा विकास झाला पाहिजे या मनात हेतूने सर्वाधिक निधी या भागात उपलब्ध करून देण्यासाठीचे माझे प्रयत्न राहतील, अशा आश्वासन यावेळी आमदार देशमुख यांनी दिले.
पण मी तुम्हाला याच्यासाठी सांगालो की गेल्या पाच वर्षामध्ये जे पाच सहा वर्षामध्ये ज्या ह्या भागातली प्रगती झाली, या भागातला विकास झाला, त्याच्या अगोदर दहा वर्ष होऊ शकलं नाही.
या अगोदर दहा वर्ष का होऊ शकलं नाही म्हणजे या भागात आमच्या भारतीय जनता पक्षाचे कोणी नगरसेवक नव्हते आणि आमदार म्हणून आपला आपला एक लोकप्रतिनिधी म्हणून त्याच्याकडे कामं घेऊन जावं आणि आपले कामं करून घ्यावं असं कोणाला वाटलं नाही. त्यामुळे कोणी तुम्हाला काम सुचवलं नाही. आम्ही या भागात कमी येत होतो. आज वंदनाताई आपले इथे नगरसेवक झाल्यापासून अजित भाऊ सुद्धा, वंदनाताई सुद्धा सातत्यानं या भागातलं फिरून कोट्यवधी रुपयाचं या भागातून त्यांच्या प्रभागातून कामं केलं आणि काम करत असताना ज्या काही या भागातलं जे आपण बघतो ड्रेनेज, पिण्याचं पाईपलाईन आणि असू द्या किंवा रस्ते असू द्या, दिवाबत्ती, ज्या मूलभूत सुविधा असतात त्या सगळ्या सुविधा करण्याचा सातत्यानं त्यांनी प्रयत्न केला. म्हणून मी आमच्या ताईचं मी खरंच आभार मानतो की आपण या भागातून एक प्रकारचं चांगलं काम उभं केलं आणि त्या कामाच्या तुमच्या सगळ्याच्या कामामुळे माझ्या निवडणुकीला या भागातून तुम्ही सगळ्यांनी चांगल्या प्रकारे मतदान केलं, याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी आभार मानतो. शेवटी कोणीतरी काम करणारा इथल्या भागात माणूस पाहिजे होतं, ते अजित भाऊच्या रूपानं आम्हाला मिळालं. मी तुम्हाला सांगू इच्छितो की येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये पुन्हा एकदा महानगरपालिकेची निवडणूक आहे. महानगरपालिके निवडणुकामध्ये आपण सगळ्याला विनंती करतो, जे काम केलं त्याच्या पाठीमागे राहावं आणि आपल्याला राहिलेले कामं किंवा आपल्या भागातला जो विकास आहे तो साधून घेण्याचं काम आपण करून घ्यावं.
या भूमिपूजन समारंभ प्रसंगी भिमरत्न चौकातील स्थानिक रहिवाशी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.